तर गाईज नवमेसनी बंदूक ई गई आयदा का. हो बापरे. हो. तर गाईज दका बरं लाग का. ए कत रे दीदीला मारे ना येतो. अरे अण्णा ओ पाहणार रे. हाय गाईज, गुड मॉर्निंग, बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत भाऊसन. तर आज ना नवमेसने यानं बंदूक ई राहिनी ऑनलाईन मागायला होता तामू. तर आज ई राहिनी य आणि तो सक्काय मग मला सांगी राहिनाल पप्पा व बंदूक ई का नाव दका सक्काय मग पुरा खुशी होई राहिना य. तर आज त्यांनी बंदूक ई लागी फिरोज ना लामन लाई धरेल होता तो बेकारच. तर आज ई लागी, आज म्हणजे 11 तारीख ना, तर आज ई लागी मग चला. तर गाईज नवमेसना पार्सलवाला आजू येणार नाही, डायरेक्ट 10-11 वाजी गया. आणि नवमेस दखा कशा नाटके करीन पर नाही दखिल्या दत्ता गाडी जाकेले उच्च ते व्याकरण नाटके ते ना. आणि आमना सत बेसन रांधाय चालना बोसन दखिल्या. आणि गाईज बरोबर जेवणच ना टाइमला ई पार्सलवाला नवमेसला यानं कवय न सांगी रही येता मग ई लागे ई लागे अंग ई लागेल तो बरं नवम्या अंग ई लागेल तो पार्सलवाला आता येवा मय. तर चला गाईज जेवण कराय ना येत आता म्हणून नाही का बेसन रोट्या आणि नवमेस न ये बी कराय ना. नवमेस ना पार्सल काय आजू येईल ना ना नवम्या आता ये थोडा टाइम मग दुपार बिपारला ये मस्त पैकी. आणि बेसन ना लिहिणार आहे हा उप्प मटन भाजी कते ये मटन भाजी. तर गाईज नवमेस ना पार्सल काय येईल ना अजून मस्त जेवण बिवणं करेल सु तिथला मामून बहुसन बेसन रांधलं एक नंबर लागे यादीन म्हणून बेसन मस्त रस. तर गाईज नवमेसनी बंदूक ई गई आयदा का पार्सल ई गया ते ना. आणि तो तता उभा मेंद्राला ब्याई राहीना येतो आता. तर चला मग अनबॉक्सिंग करू. वाटून बाई नवमेस आयदा का रे हो. चालेल नवम्या यादक गोया यादक रे मग कसान पाहिजे टाका ना कशा पण टाका ना. नारळ आता त्या आई घाले आई ना अशी होई ती. थांब रे.
जोश मला लागे आता. हो, तता कर.
हो बापरे. हो, Nomish बंदूक पुरी भारी बाबू. धर, आता मार बरं तू जर. आठे बस, आठे बस. थांब. धर का मार.
हा, तसा मार रे.
आता आता मार. हा, मार आता. आता अशा मार. हा, मार. दाब जोश मार.
<laughs> त्यांना काय दाबाय बी नाही रे ना ती.
What बाई. <laughs> ते काय दाबाय ना रे नाही. <laughs> उकाव नवम्या दाब रे.
असं धर.
ती नको रे, दोन दोन ना घालत. एकच आहे दक. असे मारवा आहे दक. आहे दक. दाख रे. न. <laughs> धर, आता गोया. ठुई दी गोया बी. धर. हा, उकाव नवम्या बरं. टाक तर बरं तुन ना, हा, तशा, हा, दाब, दाब मग ना. हा, बस, तान. तान मांग, हा, तान. दाब आता मी तान. तान तर तो. हा, हा, उकाव बरं, हान. हान तर बरं. हान जोश मा. तर गाईज, नवमेस काही दाबाय बी ना ते. आयदक दाब आता. काय हा नवी आयदक. पाय. थांब ना रे या गम. तर गाईज दका. होत बाई. हा, धर, धर, धर. धर ना रे, धर. धर, धर. ले, ले, धर, धर. धर, आई टाकी देते मग. तर चला, टेस्टिंग करूत बरं. कितली पीर म जाय नी गोई. तुला दूर तीन चेंद बरं, गल्लासला दकुत बरं, मी हान गल्लासला. तर दका. हा, उकाव टावता नवम्या. तर गाईज, Nomish टुई रहिना आणि मी मारसु आटेन. तर दका. काय रे, हा, मारू? तर गाईज, दका बरं लाग का? होत बाई, हा भाऊ सोन एक्का खतरनाक निशाणा आहे. वा। वाव, एकदम खतरनाक भाऊ सोन. आता Nomish बी मारी दका. हा. हा, उकाव, तान तता तान.
चला. तर गाईज, नवमेश बी मारे आत्ता दका. आटेन रे, आटेन ना. हा, तर गाईज, आत्ता दका बरं नवमेश. ओ बाई, इतला अंग ते <laughs> बरोबर लागायलाच पाहिजे. वत्तून बया भाऊसवन. बेकार नेम नवमेशनी बी. <laughs> गाईज, नवमेशनी बी बेकार नेम, दूरतीन हान दिना तो बी एक गल्लासला. बेकार, हा, एक गल्लास पाट टाकना तो बी. तर गाईज, नवमेशला येणं दीर बी पटीना राहीना ये. आई दका त्यांनी बंदूक मावर आंग बी धुईना राहीना, तयारी बी ना करी राहीना तो बेकारच. बंदूक दाखेल ना तर वैस ना अल्लकस कर राहीना ये तो. तर दका तयारी हुई राहीनी त्यांनी. आता तयारी वहीनी का मग पुरा लोकसला मारत फिरतो आटे घर मग. आणि बेकारच खतरनाक बंदूक तेवाली. चला, बाहेर मासं ली राहीना यात. काय वय मारली ना मासं? तर गाईज चला, मासं लेवाय गयत दका. हो, ये दका भाऊसवन चाई मासा ये. हो, दका चाई मासा बारीक पुरा खतरनाक. आता धरण म्हण बेकार सापर पाणीना दिन मग मस्त. तर गाईज चला, मी बी चालना आत्ता मटण लेवाला. आणि बिन यसना दका मासं रांधाय गयत, बारीक मासं लेल होतात. आई दका चाई मासा लेल होतात ते त्यासना रांधाय गयात. तर चला मग आमू बी आत्ता मटण लईना परी बसून. चला. हा. तर गाईज, उन्हा मटण मग 100 मांडीना.
एक मिनिट रुकना रे यार. डबल गताली बंद रख.
तर गाईज, मटण लेवाय गया, काही टॅनवर जावानी काही गरज नव्हनी. तर चला मग, आता आटेच मारायला होता आमनी जाग, आमनी गली मग. तर चला. तर भाऊसवन भात बनवाय राहीना म्हणून भात आणि भाजी मटननी. आणि नवमेश कता पै गया, दखूत चला. कता गया? कता गया वय मा? नवम्या कता गया?
ओ बा, आता ते पेला आता केली. पै पाणी पाणी नको करू आता. ये ते बरं त्या गंद्या रत्न त्या काय खाय तू? त्या कॅडबरी राहते पुरी गंदी राहते मग कॅडबरी. अहो दका 9 मेसा को बंदूक काढली ना आणि तानाने आयऱ्या काही बघ खतरनाक वाटत भाई. बेकार वारे आता गाई ना तानता ये उसवन त्याला. तो दका कशी आयऱ्या बनायला वाटत भाई. पायच गाई तान पाय लाईसन पाय लाईन तान तो. अरे बो <laughs> आता गाई काय ना बाई ते गाई आता कथा माराय ना या. <laughs> लाव बरं. तान. हा बस. हा हो का. थांब आई, आता थांब आई, थोडीशी अशी काढली बा इथली ना. हा बस आता मार. <laughs> ए कत रे दीदीला मारे ना येतो. अरे अण्णा ओ पाहणार रे. <laughs> नको पाहू. हा बित्राला आणि रे नाही दीदी तो आता. हा उकावान वाटून बाई जरूर उरलंय. तर गाईज, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होना होईल लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन होईल तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.